Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. मी आज इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी उभा आहे. बघू शकता माझ्या पाठीमागं इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर आज या ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन असल्याकारणाने मी आज सुरुवातीला सकाळ सकाळी या ठिकाणी ध्वजारोहणासाठी आलो होतो. परंतु तहसील कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी एक सोडून दोन उपोषणं चालू आहेत आणि ते उपोषण कशा संदर्भात आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी क्रांतिकारी संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी मोजे बेडसिंगा तालुका इंदापूर येथील NP infra private limited कंपनीच्या अवैध मुरुम उत्खननासंदर्भात या ठिकाणी धरणे आंदोलन आहे. त्या ठिकाणी बघू शकता इकडं उपोषण आहे. म्हणजे आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, या 26 जानेवारीच्या दिवशी तहसील कार्यालयाच्या समोर एका ठिकाणी धरणे आंदोलन, एका ठिकाणी उपोषण अशी प्रथा तहसील कार्यालयासमोर आज आपल्याला पाहायला मिळते. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं काय विषय आहे. त्यांच्याकडनंच आपण त्यांची पूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
आज आपण तहसील कार्यालयाच्या बाहेर उपोषण धरणे आंदोलनाला बसलेला आहात, काय विषय आहे?
खऱ्या अर्थानं या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्खनन अवैधरित्या चालू आहे. त्या ठिकाणी कोणतीही कायदेशीर परवानगी संबंधित विभागांची घेतलेली नाही आहे. या ठिकाणी NP infra private limited ही जी कंपनी आहे, या कंपनीने बऱ्याच तळ्यामध्ये लाखो ब्रास उत्खनन मुरमाचं केलेलं आहे आणि ते राष्ट्रीय महामार्गासाठी वापरलेलं आहे. परंतु त्यासाठी ज्या वाहतूक ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना कोणतेही पास घेतलेले नाहीत आणि त्याची रॉयल्टी भरलेली नाही. आणि जरी रॉयल्टी काही ह्याची भरली असेल पण त्याच्यापेक्षा डबल पटीने त्यांनी त्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे. तसेच मोजे बेडसिंग या ठिकाणी तर गायरानामध्ये उत्खनन झालेलं आहे. त्या ठिकाणी लाखो ब्रास जे उत्खनन आहे त्याचा 5 पट दंड जर म्हणला तर सरासरी 20 ते 25 कोटी रुपये दंड सदरच्या लुमेवाडी असेल, वडापुरी असेल, बेडसिंग असेल, या तीन गावचा जर आपण बघितला अवैध उत्खननाचा विषय तर सरासरी एक 25 कोटच्या आसपास दंड त्यांना होऊ शकतो. वाहनांचा दंड तर वेगळाच आहे, परंतु वास्तविक पाहता या तालुका प्रशासनानं किंवा स्थानिक प्रशासनानं, तिथले सर्कल असतील, तलाठी असतील, यांना कायद्याने प्राधिकृत केलेलं आहे. जर असं तुम्हाला बेकायदेशीर वाहन दिसेल तर त्याच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करा, त्या ठिकाणी बेकायदेशीर उत्खनन होईल त्या ठिकाणी गुन्हे दाखल करा. परंतु तालुका प्रशासन आणि स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करते. या संदर्भात आम्ही 16 जानेवारी 2025 असेल, तसेच मागच्या महिन्यात देखील आम्ही एक आंदोलन केलं, त्या ठिकाणी नोटीस देण्यात आली, परंतु त्या नोटिशीच्या अनुषंगाने त्यांची कारवाई चालू आहे. परंतु अंतिम कारवाई कधी होणार आहे, दंडाची नोटीस त्यांना अदा कधी होणार आहे आणि दंड त्यांच्याकडून वसूल कधी होणार आहे आणि त्या कंपनीचा परवाना रद्द कधी होणार आहे? कारण यामध्ये असं निदर्शनास होतं की तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी या तक्रारी प्राप्त होतात, परंतु या तक्रारीचं कायदेशीररित्या कुठेही दखल घेतली जात नाही. याच अनुषंगाने जोपर्यंत यामध्ये गुन्हे दाखल होऊन काही ठिकाणी तर पंचनामे झालेले नाहीत, तर तिथं पंचनामे होऊन त्या पंचनाम्याच्या अनुषंगाने 5 पट दंड आकारून त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी आमची मागणी आहे. या मागणीसाठी आम्ही तहसीलदार साहेबांच्या तहसील कार्यालयासमोर आम्ही बसलेलो आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आणि हा सरकारचा महसूल हे स्वामित्व बुडवणाऱ्या व कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती कारवाई होईल का या संदर्भात आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, एवढंच या ठिकाणी आजच्या आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
गेल्या अनेक दिवसांपासून मीडियाच्या माध्यमातून NP infra कंपनीच्या विरोधात ज्या ज्या ठिकाणी अवैध मुरुम उत्खनन चालू आहे त्या न्यूज आम्ही प्रकाशित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, महसूल विभाग असेल, या NP इन्फ्राच्या विरोधात कुठल्याही प्रकारची तक्रार दाखल करण्यासाठी किंवा त्यांच्यावरती कडक शासन करण्यासाठी प्रशासन तयार होत नाही. याच्या पाठीमागे तुम्हाला काय वाटतं, नेमका काय अर्थ असेल?
आता खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर असं सांगितलं जातं की एक शासनाने GR काढलाय की जे तळे आहेत त्या तळ्यामधील पाण्याचं प्रमाण जास्त वाढावं म्हणून ती जी माती आहे ती माती रस्त्याला न्यायची, पण त्याचा वाहन परवाना घ्यायचा होता, परंतु त्याच्यापेक्षा डबल पटीनं त्या ठिकाणी मुरुम काढला. पण आता आपण जर बघितलं काही ठिकाणी तळे नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही परवानगी न देता काय करता? कारण सरकार आणि यातले दंडदांडगे राजकीय पुढारी यांचे लागेबंद आहे. मागच्या वर्षी आपण बघितलं तर काही पुढाऱ्यांना तर गाड्या भेट दिलेल्या आहेत. तर याकडे खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य शेतकरी असतील, या वाहतुकी केल्यानंतर या मुरमाचं उत्खनन झाल्यानंतर आसपासच्या शेतकऱ्यांना त्रास होतो, यावरती ह्या इथे खुर्चीत बसलेल्या अधिकाऱ्यांना आणि राजकीय पुढाऱ्यांना याचं काहीच वाटणार नाही, कारण या ठिकाणी गरिबाकडून काहीच मिळणार नाही, कारण त्या कंपनीकडून बरंच काही त्यांना मिळतं. त्यामुळे ह्या गरीब
आता आपण बोलताना असं म्हणालात की राजकीय पुढाऱ्यांना गाड्या वगैरे दिलेत, कुठल्या गाड्या दिलेत आणि कुणासाठी दिलेत?
मध्यंतरी तशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या.
बर,
त्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की काय बाबा NP infra कंपनीने फार मोठ्या गाड्या त्यांना भेट दिल्या वगैरे वगैरे, अशा बऱ्याच बातम्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून प्रसिद्ध झाल्या. बऱ्या
मग आम्ही तेच विचारतो, नेमकं कुणाला दिले ते तुम्हाला काय म्हणजे सांगता येईल का?
नाही, तसं सांगता येणार नाही आम्हाला, परंतु बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत तशा.
आम्ही अनेक दिवसांपासून NP infra कंपनीच्या विरोधात काही चोरीच्या गाड्या असतील, ज्या ठिकाणी अवैध मुरुम उत्खनन चालू आहे किंवा रॉयल्टी भरली जात नाही, अशा अनेक प्रकारच्या बातम्या देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि तुम्ही जे आता विषय सांगितला की कुठंतरी गाड्या देण्याचा प्रयत्न NP इन्फ्राकडनं झालेला आहे, बरोबर आहे. जर समजा कदाचित अशा गाड्या किंवा अशा पैशाचे आमिष दाखवून इंदापूर तालुक्यामध्ये अवैध मुरुम उत्खनन केलं जात असेल तर हे योग्य आहे का?
हे सर्व सरासर बेकायदेशीर आहे, हे कायद्याला अनुसरून नाही, कारण हे सरळ सरळ हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. गरिबांना कायदा वेगळा, दंडदांडग्यांना पुढाऱ्यांना कायदा वेगळा, हे सरळ आपल्याला दिसतंय. खऱ्या अर्थानं आज प्रजासत्ताक दिन आहे, आज प्रजेचा दिवस आहे. खऱ्या अर्थानं आज आपण बघूया आम्हाला न्याय काय देत आहेत, अन्यथा वेगळ्या पद्धतीने संघटनेच्या माध्यमातून आक्रमक भूमिका आमची असेल.
माझा शेवटचा प्रश्न असेल, गेल्या काही दिवसामध्ये आमचे पत्रकार बांधव ज्या ठिकाणी अवैध मुरुम उत्खनन चालू आहे ते सूचना करण्यासाठी तहसीलदार साहेबांना फोन करतात आणि तहसीलदार साहेबांचं उत्तर येतं तुम्हाला काही कामं नाहीत का? या घटनेकडे कसं बघता तुम्ही?
आता हे आपण सरळ समजून घ्यायचं. काय होतं, ह्या सगळ्या यंत्रणेवरती राजकीय दंडदांडगा ज्याचं अज्ञान असतं तो नुसता पैशाने तो वर गेलेला असतो, आणि जे अधिकारी असतात ह्या अधिकाऱ्यांवरती जे वॉच असतं, ह्या मंत्र्यांचं संत्र्यांचं वॉच असतं, त्याच्यामुळं त्या अधिकाऱ्यांना पुढं काय करता येत नाही. खऱ्या अर्थानं जी आपली न्यायपालिका असेल, प्रशासन असेल, ह्या प्रशासनाच्या माध्यमातून संविधानाच्या कलम 19 अंतर्गत आम्हाला जो संविधानिक अधिकार आहे त्या अधिकारांना आम्ही इथं बसलेलो आहे. जर अधिकारी काम करत नसतील तर संबंधित प्रशासनावर देखील कारवाई होईल, जे कोणाचे यात संबंध असतील त्यांच्यावर देखील कारवाई होईल.
आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? जर समजा तुम्हाला योग्य न्याय नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असणार?
आता मोजे बेडसिंग या ठिकाणी जे अवैध उत्खनन झालेलं आहे त्याचा पंचनामा करायचा. जो काय पंचनामा काय ब्रास होईल, प्रति ब्रासला पाच पट प्रमाणे दंड असेल. ते कशाच्या साह्याने तिथं उत्खनन केलं, पोकलेनच्या साह्याने असेल, JCBच्या साह्याने असेल, त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं, ते ब्लास्टिंग करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी बाबा परवाना घेण्यात आला होता का, त्या ठिकाणी ज्या शेतीमध्ये तुम्ही विकत घेतली होती त्याचा परवाना होता का, मग फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यात दंड आकारला पाहिजे. आणि त्यात स्थानिक सर्कल असेल, तलाठी असेल, यांनी जर कुचराई केली असेल किंवा संबंधित प्रशासनाला वर्दी देण्यात जर त्यांनी हे केली असेल तर त्यांच्यावर कारवाई करावी, म्हणून आमचं याचं आंदोलन आहे.
तर बघूयात खरंच यांना आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी न्याय मिळतोय का? मी Vishwa 24 न्यूजकरिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.